हा आपला रात्रीचा भात आहे. ह्या रात्रीचा उरलेल्या भाताचं तुम्ही काय करता ते नक्की कमेंट करून सांगा. मी आज याची नाश्त्यासाठी रेसिपी बनवणार आहे. त्याच्यासाठी मी इथे कढईमध्ये मोठे दोन चमचे तेल घालायचं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये ह्या नळ्या आहेत ना त्या घालायच्या. गॅस आहे तो बारीक करायचा, पटकन त्या फुलतात आणि त्यांना काढून घ्यायच्या. ह्या नळ्या आहेत ना त्या किराणा शॉपमध्ये सहज मिळतात. माझ्या पण ह्या नळ्या आहेत त्या रेडीमेडच आहेत, मार्केटमधून आणलेल्या. नळ्या तळून झाल्याच्यानंतर थोडंसं तेल आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्याच तेलामध्ये एक कांदा घालायचा आहे आणि पाच ते सहा कढीपत्त्याची पानं आहेत ती बारीक कापून तरी घालायची, नाही तर अशी हाताने तोडून घालायची. एक दहा ते पंधरा दाणे शेंगदाण्याचे आहेत आणि ह्याला आपल्याला एखादा मिनिटभर असं परतून घ्यायचं आहे. आणि एक तीन पिंच त्याच्यामध्ये हिंग घालायचा. सहा लसणीच्या पाकळ्या आणि सहा मिरच्या आहेत त्याच्या मी खलबत्त्यामध्ये ठेचा करून घेतलेला आहे तो घालायचा. आणि एक सात ते आठ सुक्या खोबऱ्याचे काप आहेत, बघू शकता तुम्ही, एकदम पातळ असे कापून घ्यायचे. हे तर आपण त्या तेलामध्ये टाकले ना की ते क्रंची होतात आणि मग ते आपल्याला खाताना दाताखाली आले की खूप छान लागतात. छोटा अर्धा चमचा हळद घालायची आणि पातीचा कांदा असतो ना त्याचा पाटचा देठ असतो ना तो घालायचा आहे एक चार पाच चमचे. आणि ह्याला आपल्याला काही सेकंदच परतून घ्यायचे, जास्त परतायचं नाही आहे. आणि आपण कुस्करून घेतलेला भात घालायचा आणि त्याच्यावरती मीठ घालायचं आहे आणि ह्याला आपल्याला चांगलं व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तुम्ही जर अशा पद्धतीने हा भात बनवलात ना तर तुमचा रात्रीचा भात आहे तो वेस्ट होणार नाही आणि जे खात नसतील ना ते पण खायला लागतील, एवढा खूप टेस्टी होतो. ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि ह्याला एक पाच मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. अधूनमधून मिक्स करत ह्याला मी एक पाच मिनटं असा वाफवून घेतलेला आहे. मस्त असा सुवास पण सुटलेला आहे. आणि त्याच्यावरती अर्धा चमचा आपल्याला एव्हरेस्टचा गरम मसाला घालायचा आहे. मस्त असा सुवास पण येतो आणि खूप टेस्टी पण भात लागतो. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने एकदा भात करून बघा. परत दोन मिनटं हा भात आहे तो आपल्याला चांगला व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. म्हणजे आपण जो गरम मसाला घातलेला आहे तो चांगला व्यवस्थित असा भाताला लागेल आणि भात आहे तो आपला खूपच टेस्टी होईल. दोन मिनटं भात परतून झाला की त्याच्यामध्ये खूप सारे आपल्याला कोथिंबीर घालायचे आणि पातीचा कांदा घालायचा आणि मिक्स करायचा आणि गॅस आहे तो बंद करायचा. आता आपल्याला वाफ काढायची गरज नाही आहे. झटपट आपला फोडणीचा भात खाण्यासाठी तयार आहे. आवडला तर नक्की लाईक करा. गरम गरम आपला फोडणीचा भात आणि आपण ज्या नळ्या तळल्या होत्या ना त्या अशा भातामध्ये कुस्करून घालायच्या. जेव्हा आपल्याला भात खायचा असेल ना तेव्हाच ह्या नळ्या आहेत त्या घालायच्या आणि त्याच्याबरोबर आपली सुकवलेली मिरची. तुम्ही पाहिजे तर याच्यावरती लिंबू पण पिळू शकता. असा चटपटीत भात तुम्ही मुलांच्या पण टिफिनला देऊ शकता. या नळ्या आहेत त्या अलगशा डब्यामध्ये भरून द्यायच्या आणि खाताना आतमध्ये घालायच्या. तुम्ही जर अशा नळ्या घालून कधी भात खाल्ला नसेल तर नक्की तुम्ही त्याच्यावरती नळ्या घालून भात खाऊन बघा आणि आवडलं तर लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार.